नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही Zerodha Kite ॲप्लिकेशनमध्ये फर्स्ट टाईम लॉग इन करत असाल किंवा जर तुम्ही तुमचा पासवर्ड विसरला असाल तर तुम्हाला लॉग इन टू काईट असं ऑप्शन शो होत असेल तर तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इनची स्क्रीन ओपन होईल. लॉग इनच्या खालती Forgot user ID or password असं ऑप्शन शो होईल, तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर Forgot user ID or password अशी विंडो ओपन होईल. तिथे तुम्हाला तुमचा पॅन नंबर एंटर करायचा आहे. Okay, received OTP on SMS or email. जर तुम्हाला OTP SMSवरती घ्यायचा असेल, म्हणजे तुमच्या फोन नंबरवरती, तर SMS tick करा किंवा मग जर तुम्हाला ईमेलवरती OTP घ्यायचा असेल तर ईमेलवरती सिलेक्ट करू शकता. तर आपण SMSवर क्लिक करू आणि आपल्या इथे रजिस्टर्ड Zerodhaमधला नंबर जो आहे तो एंटर करायचा आहे. इथे कॅप्चा शो होतो आहे आपल्याला, कॅप्चा एंटर करून घेऊया. जर आपल्याला कॅप्चा काही समजत नसेल किंवा जर काही ब्लर असेल किंवा काही अदर ऑप्शन तुम्हाला नसेल क्लिअर समजत न्यूमरिक्स, तर इथे तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे रिफ्रेशचा, तर तिथे क्लिक करून कॅप्चा एंटर करून घेऊया. आणि आता इथून कंटिन्यू. ओके, आपल्याला रजिस्टर्ड नंबरवरती OTP receive झालेला असेल, OTP enter करून कंटिन्यू करायचा आहे. सेट न्यू पासवर्ड अशी विंडो ओपन होईल. New password and repeat password. तर आपल्याला दोन्ही बॉक्समध्ये आपला पासवर्ड सेम एंटर करून घ्यायचा आहे. इथे आपण पासवर्ड शोसुद्धा करू शकतो, बघू शकतो. ओके, आता कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला पासवर्ड चेंज झालेला आहे. आता आपण लॉग इन करून चेक करूया. गेट OTP and log इनचा ऑप्शन दिसेल खाली, तिथे क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला रजिस्टर्ड नंबरवरती OTP received होईल. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला एनेबल नावची स्क्रीन ओपन होईल. एनेबल नावचा अर्थ असा आहे की जेव्हा आपण आपला फोन अनलॉक करताना आपल्या काही पासवर्ड सिक्युरिटी असते, म्हणजे जसं की पॅटर्न असतात, फिंगरप्रिंट असतं, पिन असतो आपल्या न्यूमरिक्स, तर तो आपल्याला इथे एंटर करायचा आहे. एनेबल नाववर क्लिक करून जर आपला पॅटर्न असेल तर यूज पॅटर्नवर क्लिक करा. जर तुमचं फिंगरप्रिंट असेल तर फिंगरवरती क्लिक करा.
ओके, अशा प्रकारे Kite ॲप्लिकेशन आपलं लॉग इन झालेलं आहे. तर तुम्हाला Kite रिलेटेड अशाच जर काही क्वेरीज असतील, लॉग इन करताना काही इश्यूज असतील किंवा अदर तुम्हाला कोणत्या व्हिडिओज आमच्याकडून तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता की तुम्हाला कोणत्या प्रकारे व्हिडिओज बघायच्या आहेत Kite application related. Okay, so धन्यवाद.